नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळा, आत्तापर्यंत तुझ्यापासून जे सत्य लपून ठेवले होते ते सत्य तुला जाणून घेण्याची वेळ आली आहे. बाळा, तुझ्या जीवनात असे सुखाचे क्षण या क्षणापासून तयार होतील ज्याची तुम्ही आशा केली नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमच्या सुखाची, तुमच्या कष्टाची काळजी आहे. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची, तुमच्या परिवर्तनाची गरज आहे. आजच्या कलियुगात शत्रूपेक्षाही जास्त मित्र तुमच्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमचा शत्रूही करणार नाही. ज्यांना तुम्ही खूप आपले मानता, ज्यांच्यावर तुम्ही खूप विश्वास ठेवता, तीच लोक तुमचा घात करतात. तीच लोक तुमच्या चांगल्यामध्ये वाईट घडवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हालाही या गोष्टीचा अनुभव आला असेल तर होय स्वामी, मी या गोष्टी अनुभवल्या आहेत अशी कमेंट करा. स्वामी सांगतात की बाळा, कोण सत्य कोण वाईट हे ओळखणं काळाची खूप गरज आहे. तुम्हाला हेवा वाटेल, पण बाळा, खरी मैत्री आणि तुझी खरी माणसं आत्ता फक्त नावापुरतीच उरली आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जे तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. माझ्या मुलांनो, तुम्हाला शब्दात अडकवण्याचा प्रयत्न ते करतात. जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले, त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. त्यामुळे तुमचा विश्वासावरूनच विश्वास कमी होत जातो. मात्र या कलियुगात स्वतःकडे आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. कोणी कितीही तुम्हाला गोड बोलेल, कितीही आश्वासनं दिली तर कधीच त्यावरती विश्वास ठेवू नका, कारण हे जग सत्याचे राहिले नाही. इथे सर्व काही मतलबाच्या गोष्टी घडतात. कोणालाच तुमच्याबद्दल काहीच घेणे देणे नाही. प्रत्येकजण तुमचा वापर कसा करता येईल हे पाहतात आणि जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असते तेव्हा तीच लोक तुमच्यापासून दूर जातात. कोणी काही म्हटलं तरी आता तुला हे सर्व काही ओळखायचं आहे. या कलियुगातील जगापासून वेगळं व्हायचं आहे आणि मी जे मार्ग सांगितले आहे त्यानुसार तुला चालावे लागेल. तुझं कोणीच वाईट करू शकणार नाही. फक्त विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणाम हे तुला माहीत आहे. ती तुझीच माणसे आहेत ज्यांना तू प्रेमाने जास्त आपले जवळ केलेस, ज्यांच्यावर तू अतोनात विश्वास ठेवलास, त्याच लोकांनी तुझ्यासोबत राहून तुझा विश्वासघात केला. जेव्हा तू अडचणीत आहेस तेव्हा त्यांनी साथ दिली नाही. ज्यांना तुम्ही स्वतःपेक्षा जास्त मानले त्याच लोकांनी वेळ आल्यावर त्यांची अवकात दाखवून दिली. बाळा, बोलण्याची भाषा आणि करण्याची कृती खूप वेगळी असते. तुमच्याकडे ते दुर्लक्ष करतात हे ओळखून घे. आत्ता झालेल्या त्या गोष्टींचा विसर आणि आयुष्यात विश्वासाने नवीन सुरुवात कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला शक्ती देईल. इतर लोकांच्या गोष्टीत अडकून राहण्याची ही वेळ नाही. तुला आता स्वतःच्या कार्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये अडकण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घे, हे जग दुरून डोंगर साजरे अशा प्रकारचे आहे. जसं तुला दिसेलच तसं असेलच असं मुळीच नाही. कारण येथे लोक सुंदरतेचा मुखडा पकडून तुझ्यासोबत फिरतील, पण त्यांचे जे रूप आहे ते मेकअप करून झाकले जाईल. आजकाल लोक वरील रूपाला भुलतात, पण अंतर्मन कसे आहे हे ओळखण्याची महाचूक करतात आणि त्यांना समोरच्याचे रूप तेव्हाच कळते जेव्हा त्यांच्या जीवनात त्यांचे अतोनात नुकसान झालेले असते, त्यांची संधी निघून गेलेली असते. मग बाळा, तू तरी या सर्व गोष्टी पाहून त्यापासून दूर राहा. आत्ता तू जागा हो, सर्व गोष्टी विसर, सर्व नाती ओळखून घे आणि त्यांच्याशी ते जसे वागतात तसेच त्यांच्या पद्धतीने वागत राहा. आज तुला आयुष्यातील असं एक कटू सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. निंदा करणारे तुझ्या आजूबाजूलाच असतील आणि आहेतही, तसं कौतुक करणारेही असतीलच, पण प्रत्येकजण कौतुकच करतील असं नाही. पण निंदा करणाऱ्यालाही तुम्हाला घाबरायचं नाही. त्या लोकांकडे दुर्लक्ष करून तुम्हाला तुमचं कार्य चालू ठेवायचं आहे आणि तुमच्या कार्यात पुढं जायचं आहे. कोण तुमच्याबद्दल काय बोलतं, कोण तुमच्या विचार काय विचार करतं याचा तुमच्या कार्यावरती काहीच विचार आणि काहीच फरक पडत नाही. मग त्यांच्याकडे तुम्हीही लक्ष देऊ नका. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तुला सक्षम व्हायला हवं. तुम्ही सक्षम आहात, फक्त तुम्हाला त्याची जाणीव होणं आवश्यक आहे. तुझ्याकडील चांगले मन, विचार, स्वभाव हेच तुझं सौंदर्य आहे. जग म्हणत असेल सौंदर्य हे जरी बाह्यरूपे आहे, पण वेळ दाखवून देत असते सत्य काय आहे. स्वतःकडे कमीपणा समजून घेऊ नकोस. तू अनमोल आहेस हे लक्षात ठेव. तुझ्यासाठी सर्व काही मौल्यवान आहेस, पण तूही सर्वांसाठी मौल्यवान ठरणार आहेस हेही ओळखून घे. माझ्या मुला, कुणी कुणाचं नसतं हे जरी खरं असलं तरी हे जग एकमेकांच्या आधारावरच चालू तर आहे. जसं विश्वाला माझा आधार आहे तसंच एका संसारात आई वडिलांचा आधार आहे. तुला एकट्याने तर चालायचं आहे, मान्य आहे. एक पण आधार कुठेच तुझ्या पाठीशी उभा नसतो, पण तुझ्या पाठीशी मी स्वतः उभा आहे, तर तू मग कोणाचा आधार घेण्याची वाट का पाहतोस? बाळा, तुझे कृत्य करत चालत राहा, तुला नक्कीच यश येईल.
आता जास्त विचारात अडकून राहू नकोस. सतत चिंता करण्याची सवय सोडून दे. तुला जमेल. घरातलं वातावरण चांगलं ठेवायचं असेल तर डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेव. सगळं छान निभावून घ्यायला तुला जमेल. वाद केल्याने वाद आणखी वाढतच राहतो, म्हणून स्वतःवर संयम ठेवून बघ. आयुष्यात खूप पुढे चाल आणि मला याची खात्री आहे, कारण तू सर्व माझ्या गोष्टी मान्य करतोस आणि माझ्या मार्गावरती चालतोस, तर बाळा हाही मार्ग तू नक्कीच स्वीकार करशील. माझ्यावर तुझा विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी सदैव तुमचे रक्षण करेल आणि सदैव तुमच्यासोबत राहून तुमच्या जीवनातील काटे दूर न करेल. बाळा, आयुष्यात तुम्हाला अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल जे तुम्ही कधी केला असेल किंवा जे तुम्ही आज सामना करत आहात. बाळा, तुला आता स्वतःलाच बदलावं लागेल. जसे दुनिया तुला तसंच वागावं लागेल. तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर या कलियुगातील हे जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत जेव्हा तुम्ही अडचणीत असाल तेव्हा ते तुमच्यापासून दूर जातील. कारण बाळा, तुम्ही माझे प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही कधीच कोणाचे वाईट करत नाही, कधीच कोणाबद्दल वाईट विचार करत नाही. तू तुझ्या आयुष्यात नेहमीच अनेक लोकांना मदत केलीस ज्यांना तुमच्या मदतीची गरज होती, परंतु कोणी मदत न मागताही त्यांच्यासाठी धावून गेलात. पण तुम्ही जेव्हा मदतीमध्ये कोणाची वाट पाहत होता तेव्हा तुमच्यासोबत कोणच चालत नाही, कोणी कोणत्याही परिस्थितीत तुमच्यासोबत येत नाही. तुमच्यासोबत काय घडलंय किंवा तुम्हाला मदतीची गरज तर नसेल ना, याची कोणालाच घेणं देणं नाही. पण तरीही तुम्ही कोणाची अपेक्षा न करता तुमचा मानवधर्म स्वीकारून तुमचं कार्य करत राहता. निश्चितच तू परमात्माच्या मार्गावर चालत आहे, जिथे पुढे गेल्यावर तुला सुखच सुख मिळणार आहे. बाळा, घाबरू नकोस. हे कार्य तू खूप मोलाचे करतोस, ते तू अखंडपणे चालू ठेव. मी त्यात तुझ्या सोबत आहे हे विसरू नकोस. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय.